नमस्कार मित्रांनो, पेन्शनर व्यक्तींसाठी Life Certificate म्हणजे जीवन प्रमाणपत्र, हयातीचा दाखला पाच मिनिटामध्ये आपल्या स्वतःच्या मोबाईलमधून फ्रीमध्ये कसा बनवायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. याच्यावरती बघा महत्त्वाचे व्हिडिओ अपडेट आम्ही टाकत राहतो. तर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या SHIVGANESH ONLINEला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळ भेटत राहील. तर बघा, जीवन प्रमाणपत्र सर्टिफिकेट म्हणजे तुमचा हयातीचा दाखला कशा प्रकारे काढायचा ते बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमधून जीवन प्रमाण हे ॲप डाउनलोड करायची आहे, इन्स्टॉल करायची आहे. नंतर second app Aadhaar face R D हे इन्स्टॉल करायची आहे. ठीक आहे, हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला सर्वात आधी जीवन प्रमाण हे ॲप ओपन करायची आहे. जीवन प्रमाण हे ॲप ओपन झाल्यानंतर त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे इंटरफेस येईल. त्या ॲपमध्ये आपल्याला जो आपण सर्वप्रथम रजिस्ट्रेशन जो ऑपरेट करणार आहे त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर हे तुम्ही तुमचा स्वतःचा करू शकता किंवा ज्याचा तुम्ही सर्टिफिकेट काढणार आहे त्या व्यक्तीची माहिती पण टाकून इथे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याआधी अगोदर तुम्हाला आधार नंबर, तुमचा mobile number, email I D टाकावा लागेल. Mobile number, email I D, Aadhaar number टाकल्यानंतर तुम्हाला ते सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्या केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला मोबाईलवरचा ओ टी पी येथे सबमिट करायचा आहे. नंतर तुम्हाला समोर ऑपरेटर्स नेम विचारेल, तो ऑपरेटर नेम तुमचा स्वतःचा टाकू शकता तुम्ही किंवा ज्या व्यक्तीचा तुम्हाला पेन्शनर हयातीचा दाखला काढायचा आहे Life Certificate त्या व्यक्तीचा पण टाकू शकता. हे टाकल्यानंतर तुम्हाला स्कॅन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे आपण दुसरी ॲप इन्स्टॉल केली होती आधार फेस आर डी, ते ॲटोमॅटिक इन्स्टॉल होईल, ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला फेस, आपला चेहरा बरोबर व्यवस्थित आहे, ग्रीन साईन येईल ब्रॅकेट, तोपर्यंत आपल्याला हलवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो तुमचा चेहरा आहे डोळे ब्लिंक करायचे आहे, व्यवस्थित फोटो तुमचा सेट होऊन जाईल. ठीक आहे, समोर पेजवरती आपल्याला पेन्शनर आयडेंटिफिकेशन असं ऑप्शन दिसेल. याच्यामध्ये आपल्याला एंटर आधार नंबर म्हणजे ज्या व्यक्तीचा आपण सर्टिफिकेट काढणार आहे त्याचा आधार नंबर, त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल I D असला तर टाकायचा, कंपल्सरी नाही आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीची पूर्ण माहिती इथे दिसेल, पेन्शनची माहिती, type of pension, organisation type, ठीक आहे, sanctioning authentication authority, disbursing agency, नंतर बँकेचं नाव वगैरे तुम्हाला सर्व माहिती इथे दिसेल, ते तुम्हाला सबमिट करायची आहे. नंतर इथे बघा पूर्ण माहिती व्हेरीफाय करून घ्यायची आहे, व्यवस्थित आहे की नाही. नंतर तुम्हाला हे टिकमार्क करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर स्कॅन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या व्यक्तीचा आपण पेन्शनरचं हे सर्टिफिकेट काढत आहे त्या व्यक्तीचा तुम्हाला फेस याच्यासमोर डिटेक्ट करायचा आहे. फेस कॅप्चर करून घ्या. जोपर्यंत ग्रीन साईन येत नाही, ग्रीन सर्कल येत नाही, तोपर्यंत तुमचा चेहरा हलवत राहा. ठीक आहे, डोळे ब्लिंक करत राहा. असे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फेस डिटेक्ट होऊन जाईल सक्सेसफुली. त्याच्यानंतर तुम्हाला इथं thank you for submitting life certificate इथं प्रमाण I D येईल. तर प्रमाण I D तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचा आहे किंवा कॉपी करून ठेवायचा आहे. तर प्रमाण I D आल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन गु गुगलवरती एक वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पेन्शनर लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, पेन्शनर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. येथे तुम्हाला प्रमाण I D जो आपण कॉपी करून ठेवला होता किंवा नोट डाऊन करून ठेवला होता तो येथे तुम्हाला एंटर करायचा आहे. प्रमाण I D टाकल्यानंतर तुम्हाला येथे खाली कॅप्चा कोड टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. पेन्शनरच्या मोबाईल नंबरचा ओ टी पी येथे तुम्ही एंटर केल्यानंतर to download here certificate click here ऑप्शनवरती click करून तुम्हाला सर्टिफिकेट येथे डाउनलोड करता येईल. अशा प्रकारे व्यक्तीचा हयातीचा दाखला म्हणजे Life Certificate जीवन प्रमाणपत्र डाउनलोड झालेला आहे. याची पी डी एफ तुम्ही काढून घ्यायची आहे. सदर व्यक्तीला डाउनलोड करून प्रिंट मारून द्यायची आहे. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा, सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.